Audio Jungle. Audio Jungle.
तडवळ येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहात संपन्न झाला. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी तडवळचे तंटामुक्त अध्यक्ष श्रीशैल करजगी तर प्रमुख पाहुणे म्हणून ताळीकोटी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य सिद्धाराम करजगी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तडवळ केंद्राचे केंद्रप्रमुख अमसिद्ध म्हेत्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजकुमार शिवशरण, गजानन गोड्याळ, मुख्याध्यापक गौतम कांबळे, जयशंकर प्रशालेचे आदर्श शिक्षक विलास तद्देवाडी, ज्येष्ठ शिक्षक कल्लप्पा गिरगाव यांच्यासह केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी उपस्थित होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा गांधी यांच्या प्रतिमा पूजनाने शिक्षण परिषदेला सुरुवात झाली. शिक्षण परिषदेत काशीनाथ विजापुरे यांनी I C T तंत्रज्ञानाचा अध्यापनात उपयोग यावर मार्गदर्शन केले, तर प्रकाश फुकटे यांनी हर घर संविधान याविषयी मार्गदर्शन केले, तर पी ए टी परीक्षेचे विश्लेषण, अध्ययन निष्पत्ती व कृती आराखडा याविषयी बोरगावकर मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. शेवटी केंद्रप्रमुख मेत्रे यांनी प्रशासकीय सूचना दिल्या. जिल्हा परिषद तडवळ कन्नड शाळेच्या वतीने उपस्थित सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तडवळ कन्नड शाळेचे पदवीधर शिक्षक पटन शेट्टी यांनी केले, तर आभार संतोष मनगोंडे यांनी मानले.